नमस्कार आणि राम राम. मी गोपालक शेतकरी सागर BHAKARE स्वागत करतो आपलं गोपालक शेतकरी या मराठमोळ्या हक्काच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा विषय थोडा वेगळा आहे. आज आम्ही शूटिंगच्या निमित्ताने कोल्हापूरला आलो असता एक काम आठवलं. ते काम म्हणजे असं की देशी गायींचं जे आहार व्यवस्थापन आहे त्यामध्ये अशा गोष्टी आपण जर ऍड केल्या काही काही चांगल्या गोष्टी की जेणेकरून आपल्या देशी गायींचं आरोग्य कसं सुदृढ राहील, धष्टपुष्ट राहतील, यावर सुद्धा आपण काम करणं गरजेचं आहे. तशा इतर अनेक गोष्टी आहेत, पण त्यापैकी एक म्हणजे त्यांचं आहार व्यवस्थापन. आणि त्या आहार व्यवस्थापनामध्ये प्रामुख्यानं त्यांना संतुलित आहार देणं, खनिज मिश्रण देणं. खनिज मिश्रण म्हणजे त्याला आपण आत्ताच्या भाषेत, सोप्या भाषेत मिनरल मिक्सचर म्हणतो. तर ते मिनरल मिक्सचर सुद्धा द्यावं लागतं. त्यामुळे जनावरांची किंवा आपलं ते जो देशी गोवंश आहे त्याची रोग प्रतिकारक शक्ती किंवा ज्या इतर ज्या काही समस्या असतील त्या त्याने बऱ्यापैकी दूर होतात. इनफर्टिलिटी असेल, या सगळ्या गोष्टीवर काम करायला लागतं. मग त्यासाठी मिनरल मिक्सचर म्हणजे खनिज मिश्रणाला पर्याय म्हणून आपल्याकडे जे आपण काय म्हणतो नैसर्गिक पद्धत आपण वापरू शकतो का का तर नक्कीच वापरू शकतो. तर ती कोणती आहे, तर मिनरल मिक्सचर ऐवजी मिनरल मिक्सचर सुद्धा तुम्ही द्या, पण त्याऐवजी जर तुम्ही आपल्या जे नैसर्गिक खनिज आपण मिश्रण म्हणतो म्हणजेच सैंधव मीठ, त्याचा जर वापर केला तर नक्कीच त्याचा फायदा आपल्याला चांगल्या प्रकारे दिसून येईल. आणि अगदी ते नैसर्गिक आहे, त्यामध्ये कुठलंही केमिकल नाही, काय नाही. तर या गोष्टीचा वापर किंवा या खड्यांचा वापर आम्ही आमच्या गोट्यात सुद्धा करतो. तर ते खडे संपले होते, त्यामुळं ते खडे घेण्यासाठी आम्ही ते कोल्हापूरमध्ये लक्ष्मीपुरीमध्ये एक दुकान आहे, तर तिथे ती खरेदी करण्यासाठी आलो होतो. तर मी त्याची माहिती सांगण्यापेक्षा माझ्यापेक्षा चांगल्या पद्धतीने त्याचे जे ओनर आहेत तर त्या सरांची आपण आता भेट घेऊन सैंधव मिठाचे नक्की काय फायदे आहेत, कशा प्रकारे द्यावं लागतं, किती क्वांटिटीमध्ये मिळतं, कुठून मिळतं, या सगळ्या बारीक सारीक गोष्टीची चर्चा आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहे. त्यामधून थोडीफार का होईना आपल्याला चांगल्या प्रकारची माहिती किंवा देशी गाई संदर्भातलं आपलं जे ज्ञान आहे त्यामध्ये भर पडण्याची काम होईल या व्हिडिओच्या माध्यमातून. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर आमच्या गोपालक शेतकरी या मराठमोळ्या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर, कमेंट तर हक्काने करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण त्यांना. या, नमस्कार सर.
नमस्कार. नमस्कार.
तर सर्वप्रथम आपलं स्वागत मी करतो आमच्या व्हिडिओमध्ये. आपला चॅनल आहे गोपालक शेतकरी. मागे मी तुम्हाला बोललेलोच होतो, तर त्यावर आपण देशी गाई संदर्भात काम वगैरे करत असतो.
बरोबर.
त्यामुळे आपण आज सैंधव मिठाचा व्हिडिओ वगैरे बनवावा असा डोक्यात विचार आला आणि त्यामुळे आजचं आयोजन केलेलं आहे.
अच्छा
तर सगळ्यात आधी आपण आमचे जे व्ह्युअर्स आहेत त्यांना आपली ओळख, आपला फोन नंबर वगैरे किंवा आपला एरिया प्रॉपर कुठे आहे याचं थोडंसं माहिती किंवा हे द्या, इंट्रोडक्शन.
अच्छा. पहिल्यांदा सर्वांना नमस्कार आणि विशेषतः मी आभार मानतो सागर यांचं की आज त्यांच्या चॅनेलवरती आपलं शूटिंग होत आहे. अं, माझं नाव विजय कोल्हापुरे, आमच्या फर्मचं नाव आहे M N Kolhapure. आपलं मिठाचं होलसेल दुकान आहे. गेली चाळीस वर्ष आमचं मिठाचं दुकान आहे लक्ष्मीपुरीमध्ये. सध्या जस्ट चार महिने झाले मी रिनोव्हेशन केलेलं आहे नव्या पद्धतीनं.
अच्छा, हा,
आणि ह्यामध्ये आता आपण चाळीस वर्षाची आमची मिठाची परंपरा आहे. ह्याच्यामध्ये गेली दहा ते पंधरा वर्ष आम्ही स्पेशली मिठावरती आम्ही फोकस केला आहे, सेंधव मिठावरती सेंधव मिठावरती फोकस केलेला आहे.
अच्छा
आणि त्या संदर्भात मला तुम्हाला बरीचशी माहिती सांगू सांगायची आहे, म्हणजे मानवी जीवनावरती तसंच आपल्या देशी गायींच्या गोठा प्रकल्प करणाऱ्यांसाठी जे काय विषय आहेत त्याच्यावरती खूप कसं गुणकारी आहे, ह्या गोष्टी आपल्याला नक्की शेअर करेन.
हा, हम्म, अच्छा. तर सगळ्यात आधी हे आपण समजावून घेऊया की आपलं जे नॉर्मल मीठ येतंय आणि सैंधव मीठ येतंय त्यामध्ये नेमका फरक काय आहे ते अगदी थोडक्यात सांगा.
ऍक्च्युली सांगायचं जर झालं तर सैंधव मीठ आणि समुद्र मीठ गुणतत्वाच्या बाबतीत बघायला खूप बरेच मोठे त्यामध्ये फरक आहे, तफावत आहे, बरीचशी तफावत आहे.
हम्म, तफावत. हम्म, अच्छा,
आणि जर अभ्यास पूर्ण जर केलं तर सेंधव समुद्र मिठामध्ये विशेषतः त्यामध्ये जर बऱ्यापैकी कमी जास्त प्रमाणात पाच सात मिनरल्स आणि अशा गोष्टी भेटतात.
हम्म, अच्छा,
पण जे सैंधव मीठ आहे ही तर मी म्हणेल एक देवाची किंवा निसर्गाची आपल्याला एक देण आहे आणि हे कोणी बनवलेलं नाही आहे.
हम्म, देण आहे.
हे जसं की पूर्वीचे एक ऐंशी नव्वद करोड वर्ष म्हणजे तेव्हा बऱ्यापैकी मनुष्य वस्तूही नव्हती, मनुष्य प्राणी नव्हता. त्या काळातले जे समुद्र होते जे की ते पृथ्वीच्या पोटामध्ये हालचालीमुळे गडप झालेले आहेत आणि त्या त्यावेळची ताकद, त्यावेळेचं जे पाणी आहे त्याचं घनीभूत होऊन जो दगड बनला ते म्हणजे हा सेंधव दगड.
हा, हम्म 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 हम्म, अच्छा, हम्म हम्म, हा, सैंधव मीठ. अच्छा,
आणि त्यावेळच्या मिनरल्स त्यामध्ये जे होते ते असे वेगवेगळ्या प्रकारचे मिनरल्स याच्यामध्ये जवळजवळ ऐंशी ते नव्वद प्रकारचे मिनरल्स आपल्याला सेंधव मिठामार्फत आपल्याला मिळतात.
हम्म हम्म, म्हणजे मिनरलचा खजानाच आहे म्हटलं तरी हरकत नाही.
येस, हा, त्याला आपण ट्रेस मिनरल्स म्हणतो. ट्रेस मिनरल्सचा अर्थ होतोय की याच्यामध्ये ऐंशी नव्वद मिनरल्स आहेत, त्यांचं प्रमाण कमी जास्त प्रमाणात आहे, पण ते शरीराला खूप चांगलं आहे असं.
हा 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 हा, अच्छा अच्छा. म्हणजे शरीराला गुणकारी किंवा आवश्यक असे सगळे मिनरल्स त्यामध्ये इन्क्लूड आहेत.
अगदी बरोबर.
तर याची खाण किंवा याची निर्मिती कुठनं होते किंवा आयात वगैरे काय असेल किंवा याचं जे उगमस्थान आहे याच्याबद्दल काय सांगाल, कुठून हे येतं, काय होतं?
मुख्यतः सांगायचं म्हणजे sendha namak जे नाव आहे किंवा सेंधव, सेंदेलोन हे जे नाव आहे, हे जे याची हा ह्याची बरीचशी नाव आहेत.
हम्म. अच्छा अच्छा म्हणजे असे विविध प्रकारचे. हा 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 अच्छा हा हा
मी तुम्हाला प्रथमतः नावं सांगेन, म्हणजे सेंधा, सेंधव, सेंदेलोन, रॉक सॉल्ट, मिनरल सॉल्ट, खनिज मीठ, परत त्याचबरोबर आयुर्वेदिक मीठ, कलरनुसार त्याला pink salt, पहाडी नमक, डोंगरी नमक आणि आत्ताच्या घडीला म्हणजे पाकिस्तानात भेटतंय त्यामुळे पाकिस्तानी नमक, लाहोरी नमक अशी याला विशेष भरपूर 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 त्यामध्ये.
pink salt. हा अच्छा हा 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 हम्म, हम्म, हम्म. अ, पाकिस्तानामध्ये असं पर्टिक्युलर कुठल्या एरियामधून येते असं काही सांगता येईल का?
पूर्वीचा हिंदुस्थान म्हणजे आत्ताचा तो पाकिस्तान, तर सिंध प्रांत, सिंध प्रांत जी हिमालयाची जी पर्वत रेंज आहे, पर्वतरांग आहे, त्याच्या अंतर्गत जे लाहोर वगैरेचा भाग येतो, खेवडा इलाका वगैरे येतो, त्या त्या दरम्यानच्या ज्या खाणीतून मीठ काढलं जातं सेंधव मीठ, ते सेंधव मीठ हे जास्त प्रमाणात गुणकारी आहे.
हा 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 हम्म, हम्म. अच्छा अच्छा हा हा हम्म. मग कदाचित अ, सिंध प्रांतामधून हे मीठ येते म्हणूनच त्याच सैंधव मीठ वगैरे असं म्हणजे अ, झालं असेल का?
हा, सिंधू नदीचं जे खोरं आहे त्या आसपासचं जे भाग भूभाग आहे, जसं सिंधू नदीचं खोरं सिंधू खोरं, तसं ते सेंधव मीठ त्या टापूतून येतं.
अच्छा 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 हम्म.
म्हणून त्याला आता तुम्हाला अजून एक विषय सांगायचा म्हटला ह्या अनुषंगाने सेंधव मिठावरती, तर काही मीठ अजूनही आपल्याला इराण साईडून किंवा तसंच
हा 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 हम्म, हम्म. अच्छा, तेच माझा पुढचा प्रश्न तोच होता की यामध्ये काय व्हरायटी वगैरे आहेत का सैंधव मिठामध्ये सुद्धा?
या हा अगदी बरोबर तुमचा प्रश्न, कारण की मी सेंधव मीठ मी टिपिकल असं म्हणजे की सिंध प्रांतातल्या भागातून तुम्हाला जर मिळतं त्याला तुम्ही सेंधव मीठ म्हणू शकता.
हा. अच्छा. बरोबर.
पुढील जे आहे ते मीठ आहे नक्की इराणमध्ये, त्याला इंग्लिशमध्ये रॉकसॉल्ट आपण म्हणू नक्की डेफिनेटली.
हा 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 किंवा मराठीत इराणी.
इराणमधून मिळतं, हा त्याला इराणियन सॉल्ट पण म्हटलं जातं, कझाकिस्तानमधून मिळतं.
हा. अच्छा. हा
पण गुणवत्तेच्या बाबतीत जर थोडासा अभ्यास केला सूक्ष्म लेवलला तर हिमालयातलं जे आहे हे यस सिंध प्रांतातून जे मीठ निघतं त्याची गुणवत्ता ही खूपच चांगली आहे कम्पेअर केली तुम्ही इराण आणि कझाकिस्तान.
हा हा हा, सिंध प्रांतामधील. हा. अच्छा अच्छा. अ, तर आजकाल डॉक्टर सुद्धा अ, म्हणजे ज्यांना बीपी असेल किंवा शुगर असेल किंवा अन्य काही व्याधी असतील, मानसिक व्याधी सुद्धा असतील, तर अ, त्यांना सैंधव मीठ खा म्हणून प्रेफर करतायत. तर अ, त्यावर आपण काय अगदी थोडक्यात बोलूया. पण अ, जर लोकांना डॉक्टर प्रेफर करत असतील तुम्ही सैंधव मीठ खा, आणि आपण जर आपले जे गोधन आहे, आपण गायीला जसं की आईचं स्थान किंवा अ, गाय ही विश्वाची माता आहे, हम्म?
मातेचं मातेचं असतं हा
तर अ, तिला जर आपण अ, आपलं जे रेग्युलर आपण व्हाईट सॉल्ट किंवा खडा मीठ म्हणतो त्याऐवजी जर हे जर दिलं तर नक्कीच त्याचे फायदे त्याच्या तुलनेत चांगले असतील.
डेफिनेटली.
हा.
म्हणजे तुम्ही मगाशी डॉक्टरांचा उल्लेख केला, बरेचसे हल्ली डॉक्टर जे की स्पेशली त्यामध्ये मी आयुर्वेदिक होमिओपॅथिक म्हणेन, त्यांचा कल हे तुम्हाला नॅचरली हील करणं हा त्यांचा मोटो असतो.
हा. अच्छा. हं, अच्छा.
आणि त्यातून कसं होतंय की ह्याच्यामध्ये जे मिनरल्स आहेत ते मिनरल्स तुम्हाला पर्टिक्युलरली हील करतं.
हा. बरोबर.
आणि आत्ता जे मार्केटला मीठ येतंय हे प्रेफरली केमिकलचं जास्त मीठ येते, ते ब्लिचिंग केलं जाते, केमिकल घातले जातात आणि जे रिफाईन केलं जातंय, ह्या रिफाईन करण्यामधून बरेचसे जे अजूनही थोडी बहुत ऍक्च्युअली समुद्र मिठात पोषक तत्व तशी कमीच आहेत, पण आणि ते रिफाईन करण्याच्या माध्यमातून अजून त्याचे पोषक तत्व कमी होतात.
हम्म. बरोबर. हम्म. अच्छा. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म,
जसं आपण आता हल्ली रिफाईन तेल नको, लाकडी घालायचं खाऊ, तशा पद्धतीनुसार ही जे रिफाईन मीठ आहे ह्याच्यापेक्षा डेफिनेटली तुम्हाला सैंधव मीठ या आहारासाठी, तुमच्या जीवनशैलीसाठी, शारीरिक बरेचशा छोट्या मोठ्या व्याधी असतील किंवा बाकीचे जे आजार असतील हील राहण्याचे वगैरे ते खूप गुणकारी असतं.
हम्म, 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 हम्म. हा, हा. अच्छा. अ, मग जर मानवी शरीरावर एवढा चांगला इफेक्ट दाखवत आहे तर ऍज अ बिझनेसमन किंवा ऍज अ एक्सपर्ट म्हणू तुम्ही, हा हा, नाही तरी ही तुमचा व्यवसाय म्हणल्यानंतर तुम्ही काहीतरी त्यावर थोडाफार अभ्यास केला असेल, अ, तर ऍज अ एक्सपर्ट म्हणून अ, तुम्ही काय सांगाल की बाबा अ, देशी गायींना किंवा अन्य कुठलंही आपलं पशुधन असेल अ, तर त्यांना हे सैंधव मीठ त्यांच्या दावणीत खडा वगैरे त्यांच्या समोर ठेवला तर यांच्या सेवनाने त्यांच्या आरोग्यावर किंवा त्यांच्या प्रकृतीवर काय पॉझिटिव्ह असा परिणाम दिसून आला की असं तुम्हाला येऊन सांगितलंय बाबा तुमच्या कस्टमरने की बाबा हा मिठाचा खडा ठेवल्यानंतर हे हे बदल आम्हाला आमच्या गायीमध्ये जाणवले किंवा असं?
आता एक्सपर्ट असं काय नाही, जे जे बरोबर, अगदी प्रश्न तुमचा बरोबर आहे.
हा हा
अं, बरेचसे याचे गोधन्स आपले जे आहे गोधन आहे, त्या सगळ्या गोधन्साचे पशुपालक असतील, इव्हन तुमचे बाकीचे मेंढपाळ आहे किंवा अं, शेळ्या मेंढ्यांसाठी सुद्धा हा हे सुद्धा आमच्याकडे कस्टमर हे मीठ घेऊन जातं.
हा हम्म. हा, शेळ्या मेंढ्यांच्यासाठी सुद्धा हे नेतात. हा.
आणि ह्याचा पॉझिटिव्ह इफेक्ट जसा मानवी शरीरासाठी आहे, शेवटी ते पण जीव आहे, जसं आपण जीव आहोत ते जीव आहे काय, पण त्यांनाही ह्या गोष्टी आपल्याला नितांत गरजेचं आहे.
बरोबर बरोबर. हम्म,
उदाहरणार्थ तुम्ही जर मला विचारला की बाबा याचा नेमका कसा फायदा होतोय, मी मगाशीच तुम्हाला म्हणतो की याच्यामध्ये जे मिनरल्स आहेत ह्या मिनरल्समुळे महत्वाचं म्हणजे आपलं जनावर जे आहे, पशुधन जे आहे हे तजेलदार राहतं, चपळ राहतं, त्यांचं त्यांचे चालणं होत असेल, फिरणं होत असेल, त्यांचं स्नायूंना दमतात, त्या स्नायूसाठी, हा स्नायूंच्या बळकटीसाठी प्रेफरली हाडांच्या बळकटीसाठी सुद्धा, कारण याच्यात जे मिनरल्स आहेत potassium, iron, calcium, magnesium, phosphorus, हे जे मिनरल्स आहेत हे सगळे तुमच्या हाडांच्या बळकटी, स्नायूसाठी आणि ह्याच्यातले जे जिवंत इलेक्ट्रो इलेक्ट्रोलाइट, जिवंत असं मी म्हणतो म्हणजे ते जे याचे जे बॉन्ड्स असतात सूक्ष्म दशमाखाली, हे जे बॉन्ड्स आहेत ना हे खूप आपल्याला हील करतात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. बळकटी वगैरे ना. हम्म, हम्म. अच्छा. हा. हम्म,
म्हणजे त्याची जी एक नैसर्गिक एनर्जी आहे ती एनर्जी आपल्या चयापचय क्रियेमध्ये गेल्यानंतर आपल्या आणि पचन संस्था याच्यामुळे सुधारते.
हम्म. अच्छा अच्छा. हम्म,
तुमची एकदा पचन संस्था सुधारली मग आपल्या असो अथवा जनावरची, मी कॉमनली बोलतो आज, तर ते सुधारल्यानंतर जनावरचे प्रॉब्लेम काही राहणार नाही, त्यांचे चपळ होतील, त्यांच्या स्नायूंना बळकट येईल, हा सगळ्यात मोठा फायदा होतो.
हम्म, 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 हम्म.
गोठ्यामध्ये किंवा असं जनावर जनावर एकमेकाचं अंग चाटतं किंवा काही वेळा एकमेकाची युरिन चाटली जाते किंवा दावण दावणी बांधलेली किंवा माती चाटणे, आपल्याला काय वाटतं अंग चाटते म्हणजे त्यांची माया करायला, असं नाही आहे.
हा. बरोबर. हा. हम्म. हा.
थोडंसं बारकावे माया ते करत असतील, त्यांचा वेळ वेगळा असेल, पण त्यांना येस, मिनरलची जी क्षारतेची त्यांची जी डिफिशियन्सी आहे ही भागवत असते ते युरिन चाटून किंवा अंग चाटून वगैरे ह्या माध्यमातून.
कॅल्शियम मिनरल्स डिफिशियन्सी असल्यामुळे. अच्छा. बरोबर. या माध्यमातून.
पण तुम्ही आपण तुम्ही अं, ओळखायला शिकलं पाहिजे की जनावर असं का वागतोय.
अच्छा.
तर तुम्ही यांच्यासाठी जर तुम्ही त्यांच्या गव्हाणीमध्ये तुम्ही एक सेंदोचा दगड त्याच्या समोर हा त्याला ठेवला तर तो दगड त्याला जेव्हा त्याची नैसर्गिक ताण आहे, जसं तुम्हाला मला ताण लागली आपण पाणी मागून पितो, पण त्या मुक जनावर काय बोलता येणार, त्याच्या त्याच्या गव्हाणीमध्ये सेंदोचा दगड जर असेल तर त्याला जेव्हा आपसूक त्याची गरज येईल तो तो आपसूक तो दगड चाटेल, त्याला जेवढं पाहिजे तेवढं त्या पद्धतीने तो चाटून घेईल.
हा. अच्छा. इच्छा होईल. हं, पाणी पितो. हम्म. सांगता येणार नाही. हं. बरोबर. वाटली. हं.
हा एक मुद्दा झाला.
बर.
दुसरा एक मुद्दा मला सांगायचा इथं प्रकर्षानं प्रकर्षानं तो एक म्हणजे की जनावरांचं खानपान जर जास्त झालं असेल तर पोट दबदबतं, गॅस प्रॉब्लेम होतो, पोट फुगलेलं दिसतं.
अच्छा. हा, अच्छा अच्छा. हम्म.
जनरली आपण सोडा घालतो, पण ह्या थोडंसं केमिकल मला वाटतं.
हम्म. हम्म.
त्याच्या जर तुम्ही नॅचरली असा एक तुम्ही प्रयोग करू शकता, जे की आम्ही बऱ्याच शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे, त्यांच्यानं पॉझिटिव्ह रिझल्ट पण घेतलेले आहे. एक म्हणजे तुम्ही एक पन्नास ग्रॅम अजवाईन म्हणजे ओवा घ्या, पंचवीस ग्रॅम सेंधव मीठ आणि पंचवीस ग्रॅम पादेलोन, त्याला हिंदीमध्ये काला नमक म्हणतात, इंग्लिशमध्ये ब्लॅक सॉल्ट, पण मराठीतले त्याचं नाव आहे पादेलोन.
ओवा. अच्छा. अच्छा. बरोबर. हा.
तो खडा घ्या किंवा चांगल्या गॅरंटी गॅरंटेड पावडर घ्या गॅरंटेड मधली, आणि त्याचं मिश्रण तुम्ही जनावरांना नक्की द्या.
पावडर घ्या. हं.
त्याचे काही जे काही गॅस प्रॉब्लेम असेल, पचन संस्था बिघडली असेल, पचनाला ते हलकंही करतं, गॅस प्रॉब्लेम रिलीज करतं, हे त्याच्याबरोबरचे फायदे चांगलेच आहेत.
हम्म. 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 अं, म्हणजे जे लोक एक्स्ट्रा फिडिंग जे गायींना करतात त्यामुळे जे गॅसेसचं प्रॉब्लेम वगैरे होतं त्यासाठी निवारण म्हणून ते अगदी स्वस्तातला उपाय म्हणून सोडा करतात, सोडा त्यांच्या आहारात देणं, त्याऐवजी हा जर नैसर्गिक उपाय केला तर गायींच्यासाठी तर नक्कीच फायदेशीर आहे.
सोडा चांगला हितावर आहे त्या दृष्ट्या.
अं, तर हे जे आपलं अं, मीठ आहे सैंधव मीठ, अं, हे किती अं, किती फॉर्म मध्ये येतं, म्हणजे पावडर फॉर्म मध्ये असेल, खड्याच्या ह्याच्यात, म्हणजे असं कोणत्या कोणत्या ह्याच्यात येतं ते प्रकारात?
सैंधव मीठ मेन प्रामुख्याने सांगायचं तर जे सोर्स येतो तो दगडी स्वरूपात येतो.
हा. हा हा.
तुम्हाला इथं आता
त्याच्यानंतर प्रक्रिया त्याच्यावर करून किंवा त्याचे जे काय आपण म्हणतो.
हा ह्या ह्याच्या पुढे जे आहेत ना ह्याच्यामध्ये प्रक्रिया म्हणजे काय, तुम्ही जसं ते तसं दगड इकडे येतात किंवा काही वेळा तिकडच्याच बाजूने तुम्हाला ते ग्राइंड करून दिलं जाते, तिथं मग सॉर्टिंग होतं दगडाच्या कलरनुसार, त्याच्या गुणवत्तेनुसार, त्याच्यात काही वेळा गाळाचे लेयर्स येऊ शकतात.
हा. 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 हा.
ते नॅचरल दगड आहे, कारण तो त्यावेळेचा ऐंशी शंभर करोडचा तो दगड आहे.
हा.
जर दगड बनून पाणी समुद्राचं आटून जर दगड तयार झाला असेल तर त्यातल्या गाळाचा लेयर्स पण त्यात येऊ शकतो, तो नॅचरल भाग आहे.
हम्म. असणार. हा. हम्म.
ते त्याच्या रंग रूपानुसार सॉर्टिंग करून तुम्हाला खाण्यासाठीच दगड पावडर चांगल्या बेस्ट कंपनीची, उदाहरणार्थ मी इथं ठेवलेलं आहे एक एक बेस्ट, म्हणजे मी ह्या ब्रँडला प्रमोट करतोय असं नाही, पण आम्ही अभ्यास केल्यामुळं ह्या ब्रँडला जास्त आम्ही हे करतोय, म्हणजे सांगतोय की यांनी खरोखर त्याचं मेहनत घेतलेली आहे आणि त्या मेहनतीचं फळ आम्ही समोरून बघितलेलं आहे काय.
ते सॉर्टिंग करून. हम्म. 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 जसं की आपण हा. बेस्ट क्वालिटीचं. हम्म. हम्म. परिपूर्ण. हम्म. अच्छा.
आणि त्याच्यामधून तुम्हाला <clears throat> बऱ्याचशा गोष्टी मानवी स्वास्थ्यासाठी, जसं की हाय ब्लड प्रेशर, हल्ली थायरॉइड होतोय, हायपर थायरॉइड, हायपर थायरॉइडिझम मध्ये, परत मूळव्याध, मूतखडा, पित्ताचा त्रास, पाईल्स मुळ्यात बघितली बोललो, परत गुडघेदुखी, सांधेदुखी, शांत झोप लागणे किंवा इव्हन तुम्हाला शुगरमध्ये सुद्धा हे मीठ गुणकार ठरल्याने तसे आपले कस्टमरचं बेस पण आहे तो म्हणजे सांगतायत आणि तेच कस्टमर मला रिपीट कस्टमर पाठवून देत आहेत, या हेच मीठ घ्या वगैरे असं.
हम्म. हम्म. हा. हम्म. अच्छा. हम्म, हम्म. हम्म. बरोबर बरोबर. त्यांना चांगला फायदा त्याचा जाणवला किंवा आला म्हणून त्यानंतर माउथ पब्लिसिटीच्या जोरावर सुद्धा आपलं काम चांगल्या पद्धतीने चालू आहे.
म्हणजे हा काम अगदी सरळ चालू आहे. कारण की मी तुम्हाला पहिल्या स्टार्टच्या मुलाखतीमध्ये सांगितलं की गुणवत्ता ही महत्वाची मॅटर करते याच्यामध्ये.
हं. हम्म, हम्म, हम्म.
कारण की तुम्हाला रिपोर्ट जर एखादं चांगलं औषध असेल तर गुण लवकर येईल, एखादं औषध वीकच असेल तर त्याचा गुण खूप वेळाने येईल किंवा येणार पण नाही.
बरोबर बरोबर. हम्म, हम्म. बरोबर.
कारण की आज मार्केटमध्ये थोडासा मी विषय व्हिडिओ वाढेल तुमचा, पण माफी असावी, मला हे प्रकर्षानं सांगावं असं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून.
हा, हा, हा.
पावडर मीठ घेताना दाणेदार पावडर घ्यायची पहिली गोष्ट म्हणजे.
हम्म. बरोबर. हा.
पण ह्याचं मार्केटात चांगलं वाढत चाललेलं आहे, ह्याचं ग्रोथ वाढते, पण दोन पैसे मिळत आहेत म्हणून बऱ्याचशा कंपन्या, मी नावं घेणार नाही इथं, पण बऱ्याचशा कंपन्या आज हिमालयन रॉक सॉल्ट म्हणतायत पण हिमालयातलं देत नाहीत.
हा. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग ते तुम्हाला जर इराणचं येईल, कझाकिस्तानचं येईल, मला माहित नाही ते कोणतं येत नाही.
हम्म.
आणि त्याचबरोबर ते साधं मिठाची पण त्याच्यामध्ये थोडस भेसळ म्हणून किंवा एक मिश्रण करून, मी भेसळ शब्द वापरणार नाही, मिश्रण परतर काढायचे आहे.
भेसळ वगैरे. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
व्यापाऱ्यांना, काही व्यापाऱ्यांना जास्त नफा पाहिजे आहे, मग परतर कशी देता येईल, तर साधं मीठ थोडं, सेंधव मीठ थोडं असं करून.
हा, हा, हा. हम्म. हा. असं मिश्रण करून बाबा हिमालयन रॉक सॉल्ट म्हणून ते आपलं
पण पण तुमच्या जर तुमच्या दारामागून पण आणि नको त्या गोष्टी येणार असतील तर तुम्ही आवर्जून एक चांगल्या जातीवंत सेंधव मिठाची मागणी करावी कुठल्याही दुकानदाराकडे, हेच माझा हे राहील, अपेक्षा राहील किंवा एक माझं मत राहील.
मग नक्कीच नक्कीच. अ, हे आपण हे असे क्रमवार खडे वगैरे लावलेले आहेत, अ, हे गुणवत्तानुसार किंवा कसे सॉर्टिंग केलेले आहे त्याबद्दल सांगता येईल का?
ऍक्च्युली हे पृथ्वीच्या पोटातून म्हणजे त्या दगडा डोंगराच्या खालीतून खोदून काढले असते.
हम्म. हम्म.
त्यावेळेचे जे दगडाची जी रास असते किंवा ते जसे घनीभूत झाले, दगड बनत गेला, त्याच्यानुसार त्या म्हणजे जसं एखादं नितळ पाणी असेल तर तो अगदी नितळ काचासारखा पांढरा दगड सुद्धा बनतो आणि त्याच्या मिनरल्सनुसार त्याचे कलर चेंज होत जातात.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर जनरली आम्ही सजेस्ट करतो की थोडे थोडे प्रत्येकातलं घटक आपल्या शरीराला येऊ देत, त्यामुळे सगळ्या टाईपचं जरा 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 येणं हे शरीरासाठी चांगलं आहे.
बरोबर बरोबर. येऊन. हा, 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 हा. हा, हा.
म्हणजे हे सेंधवच आहे सगळे, आणि सेंधव हे फक्त त्यातल्या अंतर्गत असणाऱ्या मिनरल्समुळे त्याचे थोडेसे छटा वेगवेगळ्या बनतात.
हा. बनतात.
म्हणून काही घाबरून जाण्याचं कारण नाही की हे पांढरं आहे गुलाबीच खाल्लं पाहिजे, थोडं पांढरं घेणं गरजेचं आहे, थोडं गुलाबी घेणं गरजेचं आहे.
हा. सगळ्यातली थोडी थोडी क्वालिटी करून असं कसं गुणवत्तापूर्ण, हा.
एक त्याची एक वरची क्वालिटी, हा वरची क्वालिटी आपल्याला भेटून जाते.
अ, गायींच्यासाठी जे आपण अ, खडे न्यायला पाहिजे किंवा निवडायला पाहिजे, अ, ते कशा पद्धतीचे असावेत?
गायींसाठी शक्यतो तुम्ही त्यातल्या त्यात मी असं म्हणेन की जरासं बऱ्यापैकी मोठ्या त्यांना चाटता आला पाहिजे अशा टाईपचं म्हणजे बळ, हा तो हल्ला हलू नये किंवा तुमच्या प्लॅस्टिकच्या बुट्टीमध्ये ठेवलाय.
हा हा. चालताना तो ढकलत जाऊ नये पुढे. हा.
उदाहरणार्थ मी तर हेच दाखवलंय, असे माझ्याकडे असे दहा दहा किलो बारा बारा किलोचे सुद्धा हे हे सैंधव मिठाचेच दगड आहेत किंवा आठ दहा किलोचे असे बरेचसे साईज, अगदी छोट्या पाव किलो पासनं असे आपल्याकडे दहा बारा किलोचे दगड अवेलेबल असतात.
हम्म. हा. हा. बरोबर. हम्म. हम्म.
असा जर साईजचा तुम्ही जर मोठ्या जनावरांसाठी घेतला तर तो जेव्हा चाटून चाटून जेव्हा लहान होईल, जेव्हा लहान दगड होतोय तेव्हा गाय किंवा आपलं पशुधन काय करते, ते दाताखाली आले की फोडून खायचा प्रयत्न करते.
हा. हम्म. बरोबर.
ते होऊ नये म्हणून तुम्ही मोठा घ्या. तो लहान झाला की त्याचं चूर्ण करून त्याचं पाणी करून तुम्ही चाऱ्यामध्ये, पिण्याच्या पाण्यामधनं त्याला तुम्ही म्हणजे शेवटच्या ड्रॉप पर्यंत किंवा शेवटच्या छोट्या खडकापर्यंत त्याचं तुम्हाला वापरून जाईल.
मोठा दगड घ्या त्यामुळे. बरोबर.
घेताना जर तुम्ही छोटा घेतला तर लगेच त्याचं छोटं म्हणणार चाटून चाटून, मग ते होण्यापेक्षा तुम्ही जरासं मोठं घ्या असं माझं सजेशन आहे.
हम्म, बरोबर बरोबर बरोबर.
कलरवरती तुम्ही जाऊ नका. त्यातल्या त्यात फक्त माझ्याकडे मागणी करताना म्हणजे माझ्याकडे किंवा कुठल्याही दुकानदाराकडे तुम्ही शक्यतो हिमालयन मागावं हे माझं म्हणणं आहे की ते गुणवत्ता जास्त आहे.
हम्म. हम्म. मी
आणि जनावर असू दे, तुम्ही घरी जरी खायला घेतला असू दे, दगड घेतल्यानंतर तुम्ही धुवूनच वापरायचा.
म्हणजे त्याला जे काही इतर इनप्युरिटीज असतील किंवा काय त्या दोन जावाच्या आधी शुद्ध स्वरूपात गायींना मिळावं.
हा, म्हणजे ते मी सांग ते सांगण्याचा उद्देश काय की हे जे दगड पोकळते ते टिकाऊ घेऊन फोडलं जात नाही आणि ते फुटतही नाही.
हम्म. बरोबर.
त्याला ब्लास्टिंग डिटोनेटर्स लावून छोटे छोटे ब्लास्टिंग केलं जातं.
हम्म.
जसं आपण भागात आपल्या भागात विहिरी तयार करताना आपण दगड ब्लास्टिंग करतो, त्याचे जे सूक्ष्म दारुगोळा आहे त्या ब्लास्टिंग मधला तो बराचसा त्या दगडांच्या वरती उडलेला असतो.
हा हा. बरोबर बरोबर. त्यामुळे त्याचं रसायन कदाचित जर असेल. हा. हम्म. हा.
त्यामुळे धुवून खाण्यासाठी मग आपण असू दे, पशुधन असू दे, याच्यासाठी ते गुणकार म्हणजे चांगलं. कुठली वस्तू आपण मार्केटमध्ये भाजी फळ आणला असतो धुवून घेतोच, तसंही हे तुम्ही धुवून जनावरांसाठी वापरायला द्यावं.
बरोबर बरोबर. जसं की मगाशी मी प्रस्तावनेमध्ये उल्लेख केला की मिनरल मिक्सचरला पर्याय म्हणून तुम्ही सैंधव मीठ वापरा, तर तुम्ही काय सांगाल, मिनरल मिक्सचर सोबत दिलेलं बरं की मिनरल मिक्सचर पूर्ण बंद करून द्यावं, काय मत आहे आपलं?
मिनरल मिक्सचर मध्ये नेमके काय कंटेंट हे थोडेसे आपल्याला अभ्यासावं लागतं.
बर.
मी एखाद्या डायरेक्ट मिनरल मिक्सचरला नाव ठेवणार नाहीये, पण तुम्हाला जेवढं काही नैसर्गिक पद्धतीने जर जनावरांसाठी देता आलं तर हा फायदा खूपच आपल्यासाठी जनावरांसाठी चांगला राहील.
हा हा. बर.
म्हणजे तुम्ही काहीतरी हे कमी
म्हणजे तुमच्या मनाच्या समाधानासाठी तुम्ही मिनरल मिक्सचर सोबत ही याला देऊ शकता, याचे काही दुष्परिणाम अजिबात नाहीत, कितीही तुम्ही द्या.
तुम्हाला जर ह्याचे तर आणि बघा तुमच्यासमोर मी वाटीवर काजू ठेवले, तुम्ही सगळी संपवशील, पण वाटीवर मीठ ठेवलं तुम्हाला एक किंवा दोन चमचे, हा तुम्हाला मेंदूकडनं सिग्नल मिळतो की हे खायचं तू बस कर.
हा. संपवणार नाही जेवढी शरीराला गरज आहे. बरोबर, शंभर टक्के. बरोबर बरोबर.
आणि जनावर कधीच हावरटपणा करत नाही, त्याला जेवढं जे पाहिजे आहे त्याच्या मेंदूकडनं जेवढं सिग्नल आलाय त्याची मनाची समाधान होतं तेवढं चाटते बस. दुसऱ्याची गरज वाटली तर चाटते, नाही चाटणार तो.
हम्म.
त्याला परत त्याची कमतरता की आपल्यापेक्षा जनावर खूप हुशार आहे, तो त्याचा तो त्याला ते जे हवंय ते तुम्हाला, म्हणून ते कमतरता पडते, म्हणून तर ते मागणार कसं, म्हणून अंग चाटणे, युरिन चाटणे, माती चाटणं करतात.
नक्कीच. हा. हा.
हे आपण ओळखायला शिकलं पाहिजे.
बरोबर. ते ओळखून आपण त्याची पूर्तता ते मागायच्या आधीच जर आपण दिली तर त्याच्या तब्येतीत चांगल्या प्रकारे सुधारणा होईल असं आपलं मत आहे.
हा,
किंवा या गोष्टी अशा शिकून आपण आपलं गोपालन किंवा जे आपलं काय जो फार्म आहे तर त्यामध्ये अशा नवीन नवीन गोष्टीचा अवलंब करून त्याचे फायदे आपण नक्कीच घेऊ शकतो. व्हिडिओच्या मार्फत जर कोण शेतकरी किंवा गोपालक वगैरे जर मिठाची खरेदी करण्यासाठी वगैरे आले तर त्यांच्यासाठी एक गोसेवा म्हणून आपल्याकडून काय आपलं पाऊल त्या दिशेनं काय असेल?
नक्कीच सांगेन, मला हे आनंद वाटेल की बरेचसे शेतकरी वर्ग माझ्याकडं येतो आणि जरी शेतकरी आला तो माझ्याकडे प्राधान्यानं साधं मोठं मीठ सुद्धा मागत असतो.
हा हा
पण तो शेतकरी असेल तर मी त्याला आवर्जून विचारतो की तुमचं बाबा काय, जर तुम्ही देशी गाईचं करत असाल देशी गाईसाठी तर मी आवर्जून बोलतो की तुम्ही शक्यतो सैंधव मीठ सगळ्याच जनावर द्या, देशी गाईसाठी असं नाही, पण देशी गाईंच्या बद्दल माझी एक भक्ती आहे, एक प्रेम आहे मला, किंवा देशी गाईचं महत्व आपण सगळीकडे आपण ऐकत आलोय, बघत आलोय.
अच्छा हम्म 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 किंवा प्रेम आहे किंवा
बाकीच्या गायींच्या पेक्षा जे क्रॉस ब्रीडिंग पेक्षा जे मूळचं आहे आपल्या भारतीय तत्व वशिंड असणारे देशी गाई, मग त्या कुठल्याही भागातल्या असू द्यात, महाराष्ट्रातल्या असतील तर खिल्लार असतील, गुजरातचे असतील तर गीर असतील, कोकण गिर गाय तुम्हाला शेतकरी आहे तुम्हाला माहितीच आहे.
बरोबर बरोबर हम्म बरोबर अगदी बरोबर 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 बरोबर
पण त्या त्या भागातल्या त्या त्या गायी ज्या आहेत ना, यांच्यासाठी जर एखादा शेतकरी आत्मीयतेनं राबत असेल, त्यांचं पालन करत असेल, ती एक गायींची सेवा आहे, गोमातेची सेवा आहे, देशाची सेवा आहे असं मी म्हणेन अनुषंगानं.
हा हा अगदीच.
आणि त्यांच्यासाठी मी जे का माझे जे रेग्युलर मार्केट रेट आहेत, मी नक्कीच त्यांना माझ्या परीनं जेवढा त्यामध्ये डिस्काउंट देता येईल तो मी नक्कीच त्यांच्यासाठी देऊ, कारण की ते पण एक देशाचे गायीचे सच्चे सेवकच आहेत.
हा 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 हा
मला त्यांच्यासाठी डिस्काउंट द्यायला नक्कीच आवडेल.
त्या रूपाने का होईना इनडायरेक्टली तुमच्याकडून गोसेवा जेवढी शक्य होईल तेवढी तुम्ही करण्याचा प्रयत्न कराल.
बरोबर, नक्की गोसेवा
तर मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. काय आपले शंका प्रश्न वगैरे असतील तर सरांचा नंबर मी स्क्रीनवर परत एकदा हा देत आहे, तर त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करून आपल्याला जर असे खडे वगैरे पाहिजे असतील, मला सुद्धा यांची कल्पना नव्हती की कोल्हापुरात बाबा हे खडे कुठे मिळतात. मी चौकशी केल्यानंतर सरांचं युट्यूब चॅनल वगैरे सुद्धा आहे, तर त्याच्यावरती ते सैंधव मिठाचे फायदे किंवा कस्टमरचा कसा रिस्पॉन्स आहे, त्यांना आलेले फायदे हे सगळे त्यांना शेअर वगैरे करतात, त्याचे शॉर्ट व्हिडिओ वगैरे त्यांच्या चॅनलवरती अपलोड होत असतात. या व्यतिरिक्त अजून काय आपल्या शंका किंवा अजून माहिती असेल तर सरांना तुम्ही फोन लावून आपल्या शंकेचं निरसन वगैरे करू शकता. तर सर, आपलं जे युट्यूब चॅनल आहे त्याच्याबद्दल सांगा, म्हणजे जेणेकरून ज्या काही इन्क्वायरीज असतील माझ्या थ्रू करण्यापेक्षा डायरेक्ट जे गोपालक असतील ते आपल्याशी संपर्क साधतील.
हा, तुमचे चॅनेलचे सबस्क्रायबर किंवा व्ह्युअर जे असतील किंवा अजूनही कोण असतील, तुमचे मित्रमंडळी, गो गोसेवक किंवा आणि शेती प्रकल्पामध्ये गुंतलेले असतील ते किंवा काही कस्टमर जे म्हणजे घरी सुद्धा वापरण्यासाठी यांच्यासाठी मी एक युट्यूबचे चॅनल काढलेलं आहे आणि चॅनलचं नाव, आमच्या दुकानचं नाव आहे हेच ठेवलेलं आहे, M N Kolhapure.
हा, अच्छा. हं. M N Kolhapur. अच्छा.
काय तुम्हाला सर तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये ती लिंक ही तुम्हाला देतील आणि तुमची लिंक माझ्या याच्यामध्ये डिस्क्रिप्शन मध्ये मी ठेवून देईन.
नक्कीच. अगदी अगदी. दुका दुकानची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन मध्ये खाली देत आहे, मॅपवरचं लोकेशन, तर त्यावरून सुद्धा तुम्ही आपण दुकानाला भेट देण्यासाठी आपलं सोयीस्कर होईल.
आणि आणि त्याच्या त्या चॅनलमध्ये माझ्या घरगुती कस्टमरसाठी जे मीठ आहे, स्पेशली मी त्यात त्यात हा ब्रँड मी स्वतः जवळून बघितलेला आहे, ओनरशी चर्चा झालेली आहे, हे चांगल्या गुणवत्ते, त्याचे प्रत्येक वेळेचे रिपोर्ट्स आम्ही बघितलेले आहेत. या सगळ्या गोष्टीचा आम्ही सूक्ष्मतेने अभ्यास केलेला आहे. त्यामुळे मी ह्या टिपिकल ह्या ब्रँडसाठी आणि अजूनही माझ्याकडे आहेत ब्रँड, ह्या सगळ्या गोष्टीचं मी तुम्हाला युट्यूब मार्फत सांगत जाईल.
अच्छा. ठीक.
काही व्हिडिओज आहेत की जे कस्टमर माझे बरे झाले आहेत, मग अशी तुम्हाला प्राथमिक चर्चेमध्ये बोललो की त्यांचे मी व्हिडिओज केलेले, फक्त त्यामध्ये पहिलं दुकान असल्यामुळे ते साध्या व्हिडिओ आहेत माझ्या आणि इथून पुढच्या जरा व्हिडिओ व्यवस्थित बनतील आणि त्या व्हिडिओ एकदा तुम्ही सर्वांनी पाहाव्यात.
बरोबर बरोबर. हम्म.
त्यातून तुम्हाला काही शंका वाटली, सर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देतीलच, तिथून तुम्ही माझ्याशी संपर्क साधला तर काही हरकत नाही आहे.
अगदी शेवटचं एक चार पाच ओळीत आमच्या ऑडियन्सला तुम्ही सांगा की देशी गाय आम्ही आमच्या परीनं तर प्रयत्न करतच असतो, पण देशी गाईचं काय महत्व सांगता येईल का, किंवा शेतकरी वर्ग असेल किंवा नोकरी करत करत जो शेती करणारा वर्ग आहे त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल, बाबा देशी गाय का पाळावी किंवा काय, अगदी थोडक्यात.
माझ्या जेवढं काय वाचनातून आले किंवा इतर माहितीतून आलेलं आहे, देशी गाय आणि ज्या क्रॉस ब्रिडिंग आहेत ह्यांच्या दुधामध्ये ते H one H two असा काहीतरी, Sorry माफ करा, ए वन ए टू असा काहीतरी तो फरक आहे.
हम्म. हम्म. Eight A one eight two. हा.
आणि जे काय आपल्या शरीरासाठी जे लागू पडणारं चांगलं आहे ते देशी गायचं पोषक तत्व म्हणा, त्याच्या त्या गोष्टीचं पुढे जाऊन काहीतरी दूरगामी साईड इफेक्ट आहेत त्या दुधाचे.
पोषक तत्व. हा. बरोबर बरोबर.
प्लस मी असं सांगेन की आज गायींना माजावर जाण्यासाठी मग एच एफ असतील आपल्या देशात इंजेक्शन दिले जातात, हार्मोन इंजेक्शन, आणि हे आहे त्या गोमातेच्या दुधातून परत ते आपल्या शरीरात चाललेलं आहे.
हार्मोनल इंजेक्शन वर.
तर मी आवश्यक की जे देशी गाय पालन करणार आहेत असल्या गोष्टीचं कोण करत नसावे, करत करत नाहीत. उत्पादन थोडंसं नक्की कमी असेल, पण ग्राहकांना मी सांगेन की तुम्ही आग्रहाने देशी गाईचं दूध त्याची तुम्ही डिमांड करा. तुमच्याकडे जे कोण येत असतील, गवळी लोक येत असतील किंवा तुम्ही मार्केटमधून कुठे येत असाल, तुम्ही जावा, प्रकल्प ते लोक दाखवायला सुद्धा उत्सुक असतात.
बरोबर.
मी बघितलं की गाईचं प्रकल्प झाला ते लोक या बघा म्हणतात आमच्याकडे. आणि देशी गाईचे तुम्ही दूध मागणी करा,
त्यामुळे देशी गोपालनाला सुद्धा चालना मिळेल.
चालना मिळेल. हा, चालना मिळेल.
देशी गाय वाचली तर धर्म वाचेल, देश वाचेल.
देशी गाय वाचला तर धर्म वाचेल, देश वाचेल. अगदी बरोबर.
नक्कीच.
तर धन्यवाद सर, आपण एवढा आपल्या कामातून बिझी शेड्यूल मधून आमच्यासाठी वेळ काढून जो तासभर आम्हाला वेळ दिला त्यासाठी मी आपला आभारी आहे.
नाही नाही, असं काही नाही. चांगलीच सेवा, तुमची सेवाच आहे एक प्रकारे. चालेल. आणि तुम्हा सर्वांचं परत मी पण आभार आहे, कारण की तुम्ही माझी छोटीशी मुलाखत अरेंज केला.
ठीक, त्याचं काय हरकत नाही, कारण देशी गायीसाठी किंवा देशी गोपालन सुसह्य होण्यासाठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतील त्या सगळ्या करण्याचा आमच्या चॅनलचा उद्देश आहे. आणि चॅनल काढण्याचं कारणच ते आहे की देशी गोपालनला चालना मिळावी किंवा देशी गायीचा प्रचार प्रसार व्हावा, त्यासाठी हा छोटासा प्रयत्न.
हो,
आपण आम्हाला त्या व्हिडिओमध्ये मदत केल्याबद्दल मी आपला ऋणी आहे.
अगदी बरोबर. हो,
तसेच कॅमेरामन भीमराव BHAKARE याचा सुद्धा मी आभारी आहे, तो सुद्धा आज या चित्रीकरणासाठी वेळात वेळ काढून आपल्यासोबत आला. तर मंडळी ठीक आहे, धन्यवाद. असेच आमचे व्हिडिओ बघत राहा, आपलं प्रेम आमच्यासोबत राहून दे. चॅनलला सबस्क्राईब वगैरे करा, लाईक करा, शेअर करा, लिंक शेअर करा. आपले जे कोण मित्रमैत्रिणी किंवा आपले जे कोण देशी गोपालक असतील त्यांना लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांचाही देशी गोपालनावरचा जो अभ्यास आहे किंवा जे काही त्यांचं काम आहे त्याला एक वेगळी दिशा मिळेल किंवा वेगळी माहिती त्यांच्या ह्याच्यात ऍड होईल.
बरोबर, फायदा.
तर ठीक आहे, आपण व्हिडिओ इथेच संपूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. जय गोमाता, जय गोपाल. धन्यवाद.
नमस्कार, नमस्कार.